स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हिंदू समाजासमोर अनेक आव्हानं उभी ठाकली आहेत. ही आव्हानं परतवून लावण्याची ताकद दुर्गांमध्ये आहे. दुर्गांनी सक्षम होऊन समाजाला दिशा द्यावी असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र प्रांत मंत्री किशोर चव्हाण यांनी केलं. विश्व हिंदू परिषद दुर्गावाहिनीच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज पुतळा इथून महात्मा गांधी चौकापर्यंत भव्य शौर्य संचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोपाच्या वेळी ते बोलत होते. इचलकरंजीतल्या DKTEच्या इंदुमती आवाडे विद्यासंकुलात 24 मे पासून 7 दिवसांचा शौर्य प्रशिक्षण वर्ग सुरू असून यात नियुद्ध, दंड, यष्टी, छुरिका, दांडपट्टा यावर विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. या वर्गाचाच एक भाग म्हणून या संचलनाचं आयोजन केलं होतं. 250हून अधिक दुर्गांनी सहभाग नोंदवलेल्या या संचलनात अग्रभागी भगवा ध्वज आणि भरत मातेची वेशभूषा धारण केलेली दुर्गा लक्ष वेधून घेत होती. ठिकठिकाणी नियुद्ध, दंड, यर्टी, छुरिका, दांडपट्टा यांची प्रात्यक्षिकं सादर करत शौर्य प्रदर्शन घडवण्यात आलं. या संचलनानंतर महात्मा गांधी चौकात झालेल्या समारोप प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहकार्यवाह भगतराम छाबडा, दुर्गावाहिनी प्रांत सहसंयोजिका गायत्री देशपांडे कुंभार, क्षेत्रीय संजय मुद्राळे, जिल्हा उपाध्यक्षा सुचित्रा कुलकर्णी, मातृशक्ती जिल्हा संयोजिका अरुणा माने यांनी मनोगत व्यक्त केली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संरक्षणाची जबाबदारी सांभाळली. शौर्य संचालनाचं नागरिकांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. या संचलनासाठी वर्गाधिकारी ॲडव्होकेट मृणालिनी पडवळ, मातृशक्ती सहसंयोजिका अर्चना रानडे, वर्गपालक विजय देशपांडे, विभाग संघटक रामचंद्र जोशी, राजलक्ष्मी आमणे, रेवती हणमसागर, शिवजी व्यास, सुजित कांबळे, तमन्ना पांडे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आभार सुजित कांबळे यांनी मानले.
25 जिल्हे म्हणजे शासकीय जिल्हे तसे 7च आहेत. विश्व हिंदू रचनेमध्ये 25 जिल्हे आहेत. अशा या विश्व हिंदूच्या रचनेतल्या 25 जिल्ह्यातील सर्व नारी शक्ती किंवा दुर्गा या तरुणी आज गेल्या आठवडाभर इचलकरंजी जिल्ह्यामध्ये शौर्य प्रशिक्षण वर्गात प्रशिक्षण घेत आहेत. हे प्रशिक्षण म्हणजे शारीरिक, बौद्धिक दोन्ही पातळीचं प्रशिक्षण घेत आहेत. हे प्रशिक्षण आवश्यक आहे हिंदू समाजाच्या संघटनासाठी, हे प्रशिक्षण आवश्यक आहे देशाच्या रक्षणासाठी, हे संघटन आवश्यक आहे देशाच्या संस्कृतीच्या रक्षणासाठी आणि या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक ह्या सर्वांच्या रक्षणासाठी हे प्रशिक्षण आवश्यक आहे. आणि आज आपण जर बघितलं, ह्या सर्व दुर्गा आहेत, ह्या दुर्गांचा फार मोठा उत्साह आहे आणि पावसाने पण आज कृपा केली, जेणेकरून हे विराट दुर्गांचं दर्शन हे समाजाला आज त्यांनी घडवलेलं आहे. आणि एकंदरीत नारी शक्ती आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय इतिहासात, भारतीय जीवनात, भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला किती उच्च स्थान आहे. प्रत्येक कार्य हे स्त्रीशिवाय हे अपूर्ण आहे. आणि एकंदरीत जिथे जिथं स्त्रीचा सन्मान होतो, जिथे जिथं नारीचा सन्मान होतो, तिथं देवतांचा वास होतो. ही आम्ही ही ही सर्व आम्ही सर्व विचारांची धारा घेऊन आम्ही जे पुढे चाललो आहे, उद्देश हाच आहे, दुर्गावाहिनीच्या माध्यमातून सेवा, संस्कार, सुरक्षा आणि संघटन ही चार सूत्रींमध्ये आज विश्व हिंदू परिषद काम करत आहे.
तयार झाल्यात आणि 200 महिलांनी इथे येऊन प्रशिक्षण घेतलं आणि त्याचे सांगतायत.
गेले 8 दिवस आमच्या महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं दुर्गाच्या रूपातनं इचलकरंजीचं आगमन झालं. अतिशय चांगलं प्रशिक्षण विश्व हिंदू परिषदेच्या वतीने होतं आणि ही संस्कृती जपण्याचं कार्य जे चालू आहे ते आता काळाची गरज आहे. आणि त्याचं अतिशय मुलींचं जर बघितलं, मुलींचा सहभाग बघितला, त्यांचा उत्साह बघितला, तर त्यांना त्याची जाण किंबहुना त्याच्याबद्दल असणारी आवड हे खरोखर त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या कार्यातनं त्या ठिकाणी दिसते.